आयला चला. घो काय करणार आयला. सुक्याला फोन लावायचा मला सकाळ सकाळी, त्याला फोन लावूया. त्या दगड्याचं नियोजन एकदा मला करावंच लागतंय. तिच्या मायला. हा.
त्याच्या आईला, त्याच्या आईला कोण आहे सकाळच्या पारी यायला? कोण ओळखले नाम्या? ह्याला आता ह्याचं काय आहे सकाळच्या पारी? हा, हॅलो.
हॅलो.
हा, बोल की नाम्या.
अरे सुक्या कुठं आहे रे?
आज झोपलो काय आणि एवढ्या पाट्याचं कशाला फोन केलाय रे?
अरे इचक्या इथं 10-12 गाड्या आल्या त्या पंक्चर काढायला.
काय 10-12 गाड्या? I I I सगळीच आहे आज आपली. आहा.
ए जागा हो, लगेच चेक काढा, 10-12 गाड्या आल्या म्हणल्या.
काय झालं?
अरे तुला काल काही सांगितलं देणार नाही बे.
काय रे, मला काय आठवणा झालंय.
अरे तुला काल सांगितलं होतं दगड्या जिरवायचे आहे म्हणून आपल्याला.
हा हा होय होय, टाका जिरवायची आहे की दगडाची. हा मग काय चांगलीच आयडिया काढली याची ना. मग काय.
हा दात इचकायचं बंद कर, पहिला इकडे ये.
अरे काय आलोच, बिना तोंड झोपताच येतो आता, आलोच.
मी त्यावर सरपंचाला फोन लावतो.
हा ठेवू का?
ठेव.
हा आईला आता गेलं पाहिजे, नाम्यानं बोलवले. चला बाबा.
I I I, चला आता लवकर गेलं पाहिजे ना आम्याकडं.
आईला लगाय मी सरपंच आहे का कोण आहे काय कळ ना मला. हा त्या बायकोनं मला लगाय जाळीभर भांडी घासायला लावली. हा सरपंच आहे लगा मी, काय मला किंमत आहे काय नाही काय मला काय कळ लागा. त्या बायकोच ऐकून लागा इकडं घराच्या माग पडद्यात लागा मी भांडी घासायला लागल्या. का का घासायला लागली? तर गावावर मला बघून ये म्हणून, का तर सरपंच आहे मी.
आता लावूया फोन सरपंचाला.
कोणी बघतंय का कोण काय कोणी कोणी बघितलं तर गावात माझ्या आबरू जायची. नाम्यानं फोन कशाला केलाय सकाळ सकाळी? Hello
Hello sarpanch,
hello
hello sarpanch, कुठं आहे?
हा कुठलं का लागा सकाळ सकाळी या बारी? हा
कुठला का माझी
मग आता काय सकाळ सकाळ एवढा पाठाचा फोन केला आणि कुठं आहे म्हणून विचारतो म्हणलं आता काय बोलाय सांग बरं. हा
सरपंच फोन केलाय काम आहे म्हणून.
होय की काम आहे म्हणून केलाय माहित आहे की आता. आधी लागा ते गटार उपसून उपसून कटाळा आला आम्हाला. आता काय गावची दोन्ही भांडी करायला लावतो का?
ए जगजाळ्या, लय मस्तीला येत नाही. आत्ता सगळ्या गावच्या गटारी साफ करायला लावले त्या. लय नाटकं गेले की नाही तर गावचं सगळं संडास साफ करायला लावीन.
ए बाबा ए नाम्या, तसलं काय करू नका बाबा. आधी कंबार माझ्या आता सरळी झाली लागा ती गटार उपसून उपसून, आता गावची संडास उपसायला मग जमलंच लागा.
होय ना, असंच बोलायचं.
हा हा
आणि परदेशी इथे यायचं माझ्या घरी नाही इकडे फार्म हाऊसला
का रे?
काम आहे, या म्हणजे यायचं, बाकी माप काढाय नाही.
होय
बरं मी काय म्हणतोय, काय भांडी घासताय का?
अरे तू काय ज्योती बितीस आहे का काय रे?
नाम्या म्हणते मला गावात कोणाची काही लायकी आहे की नाही आपल्याला समज ठाऊक असतं.
बरोबर आहे, तुला लागा सगळं माहिती येतं लागा, सगळं माहित असतं कोण काय करतंय कुठं काय होतंय हे खबरा तुला बरं लागतात लागा. बोल की रे नाम्या, बायकोनं मला सांगितली ती बाबा भांडी घासायला, तुला फक्त माहित आहे. एकदम ताट असं चकाचक काढा म्हणली, माझं त्यात तोंड दिसलं पाहिजे एकदम चिकन, कळलं का? म्हणून मी लागलो घासा इथं परड्यात.
आणि पाडदिशी यायचं इथं घरी माझ्या हाय त्या अवस्थेत याच नाटकं करायची नाही ती.
नाम्या, अरे थोड्या वेळानं कापड घालून येतो की.
काय सांगायचं नाही.
आता हाय असं येऊ होय मग. हॅलो, आला काय यायला कट केला काय नाम्यान? जाऊ दे लागा, नाम्याचं काय खरं नसतं बाबा. ह्याच्या कसं आहे, ते धनुष्यातनं बाण सुटला की त्याचा काय नियम नाही, तो कधी कुठं आणि कुणाला कसा घुसल काय माहित नाही बाबा. जाऊन तिकडे एवढी आपण चार भांडी घासतो. बायकोनं सांगितली ती ताट तेवढं चकाचक. हा तोंड दिसतंय बघ, अय चकाचक केलं बघ, तोंड दिसल आता. आणि तेवढं जाळ्याचं भांडण आण. सरपंचाला कोण आहे इथं मी? हा.
लय लागा या जीवाला ताप आहे रे बाबा, लग्न करून लय फसल्यागत झाले. काय तुझे दादा काय?
I I I I I I I I I I, लय पाय दुखत्यात, कंबर दुखतीया, गुडघं दुखत्यात, काय करावं काय कळना असं होणं झालं. आ त्याला एकदा घाऊन दे नाम्या तावडीत. नाम्यानं सगळी गावची गटारा गटारा सगळी चाळायला लावली ती आम्हाला. आ चाळून चाळून शाना ही पाय दुखायला लागलं, फरं दुखायला लागलं, खूप दुखायला लागलं, गुडघं दुखायला लागलं. एकदा घाऊन दे तावडला तो, त्याला हिसकाच धावतो सोडत नाही. आला फोन आलाय वाटतं दगडूशेठचा. अरे वा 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 वा, दगडूशेठ हॅलो. हा बोला, नमस्कार दगडूशेठ. हा काय काम काढलं? बर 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 बर, हा ठीक आहे ठीक आहे, हा हा ठेवा, आलोच बघा. <laughs> I I ग देवा, अरे पांडुरंगा आयो. ए गंगे, कुठं चालली आहेस? इकडे इकडे या. हा
काय
हा, त्या नाम्या बराबर मिसळून शना आमचा बाग काढलास, तुला तरी कळाय पाहिजे होतं का नव्हतं?
माझ्या नावानं कशाला बोंबलताय? हे सगळं तुमच्या गुणउदयपणामुळे झालंय.
आमच्या गुणउदळपणामुळे आम्ही काय केलं ग? आम्ही काय गावातली कामं करत नाही का?
वय वय, लय गावासाठी करून दमला. काय केलंय आजपर्यंत? काय ढेकळं केलंय काय? म्हणजे गावासाठी केलंय.
गंगे, त्यात सरपंचाची चुकी होती, मी काय तुझं वाकडं केलं?
मला नका शिकवसा. तुम्ही किती रंगीला रता नाही का नाही मला चांगलं माहिती आहे.
ए गंगे, लय चुरूचुरू करू नकोस. दगडू शेठला सांगून तुझा कायमचा बंदोबस्त करायला लावतो.
होय ढेर पोट्या,
अगं तुझी जरा गंमत केली ग.
माझी गंमत करतोय.
हा
बायको तांब्यावर घरात पाणी देते का प्यायला? तेव्हा माझी आलाय गंमत करायला. चल फुडीत ना.
गंमत केली.
बर बर, बघतोच तुझ्याकडं. हा
अय ढेरे अण्णा, जरा इकडे या.
आता कशी वाटणीवर आलीस? हा बोल.
त्या दगड्याला जाऊन सांगा त्याचा मुडदूस का नाही आता माझा नाम्याच बांधणार आहे म्हणून.
म्हणजे दगडूशेठचा मुडदूस नाम्या बांधणार आहे? <laughs> काय बांधतोय मुडदूस दगडूशेठचा? नाही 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 गंगे, नाही जमणार. हा
त्याला जाऊन सांगा त्याचा लवकरच का नाही दारूचा धंदा बंद पडणार आहे म्हणून.
आईला गंगी बोलून गेली हा की दगडूशेठचा दारूचा धंदा बंद करणार आहे. तर गंगीच्या मागोमाग आपण जावावं आणि तिचा काय प्लॅनिंग आहे ते आपण समजून घेतला पाहिजे, बघितला पाहिजे. चला
चला ती तर आपण जरा झोपी जाऊया.
नाम्यानं सकाळ सकाळी फोन करून कशाला बोलले काय मला कळणार. लागा या अवतार बघेल तर कोण म्हणेल काय सरपंच आहे. अय सुक्या, पंक्चर छाप, तुला काय काय ना काय?
त्याच्या आईला. ए सरपंच, अरे काय काय घातलंय आई? काय टावेल बनेन काय लाज बीड वाटते का नाही तुम्हाला काय?
अरे तुला माहित नाही सुक्या, त्यांना नाम्याचा फोन आलता, त्यानं लगा म्हणला हा या कपडे या म्हणून निघालो बघ बनेलवर आणि टावेलवरच.
हा, नाम्याचा शब्द म्हणजे शब्द असतो, हाय त्या अवस्थेत जायला लागतं, माहित आहे ना? वय
माहित आहे माहित आहे नाम्या तुझ्या शब्द हाय त्या कपड्यावर जायला लागतंय. फोन केला का सकाळ सकाळ हाय असं निघालो या.
हा, 30 लाख रुपयाचा विषय माहित आहे ना?
ए सुक्या बघ दातच पाडीन तुझं सारखं लागा तीनदा तीनदा काय रे ते 30 लाखाचा विषय काढतोय. लागा गाठण उपसून लावून कंबार गेली की आमची.
हा, म्हणूनच ऐकायला लागतं, त्यामुळे कळलं का? हा,
लय शानपण लय करू नकोस,
मग चिडून काय उपयोग आहे का?
चिडून मग सारखं सारखं दात पाडीन बघ, सारखं सारखं ती आठवण करून देऊ नको.
ए नाम्याची ज्याचं वाकड त्याची वाड्या लाकड, माहित आहे ना?
त्या लाकडात एकदा तुलाच घालून आहे ना असा पिटवून देतो बघ.
ए सरपंच, लय वाटवाट करायचं नाही, माहित आहे ना नाम्याचा हिसका?
चल चल नाही म्हणजेच का माहित आहे, माहित आहे मला. सारखं लगा वाटा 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 त्या तीनदा तीनदा त्या नाम्याचंच गुणगान. कधीतरी सरपंचच पण नाव घे की आमच्यावर बाजून कधीतरी बोल गेला का?
हा, त्याला गुण पण चांगलं लागतंय, कळलं का? आपलं गुण बघितलंय का?
काय रे माझं गुण गुण माझं लगा एवढा चांगला वागून लगा मला म्हणतोय गुण तुमचं चांगला येते का?
बरं आता लाव राहू दे, जाव्याकडे नाम्याकडे ती बोलवायला लागले.
चल चल सकाळ सकाळ लगा त्या नाम्याला काय काम नाही फोन कर.
अरे रिक्षा आली, अरे रिक्षा.
काय गाडी आली
अरे गाबडी का यायची.
चल चल, कुठं आहे ते नाम्या? इथे झोपले हो घे.
लगा सकाळ सकाळी झोपलाय काय फोन करून बोललोय हाय असं सरपंच ये म्हणून.
ए नामदेव, अरे वटके आलो की बाबा.
अरे कसलं येत आहे का, 2 तास झालं फोन करून.
लगा निवांत झोपलाय ना.
I बाबा.
हास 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 नाही हसा रे तुम्ही दोघं पण हसा.
हे असं का आलाय?
लगा नामा फोन करून म्हणतोय हाय हाय असेल तसं या. आलो की बनेलवरून टावेलवरून
मी कापड घालून यायला सांगितलं होतं.
या असं आहे बघ. काय आता बोलायचं बाबा.
हा नाम्या शब्द म्हणजे शब्द असतो, हा या अवस्थेत यायला लागतच.
हा यालाच लागतं ना, बघितलं ना परवा बघितलं की.
हा, याला 10-12 गाड्या आल्या त्या पंक्चर काढायला.
ए गाबड्या, तसं कसं म्हणलं सर? 10-12 गाड्या आल्या, मी ला किती खुश झाल तू.
तुझ्या बाण आल्या त्या 10-12 गाड्या. आपल्या गाव आहे का एवढं मोठं? 10-12 गाड्या. याला म्हटलं 10-12 गाड्या आल्या त्या पंक्चर काढायला पटदिशी ये.
दात काढू नका आता, काय बस.
बरं सरपंच, ती काम झालं नको हातातलं?
ए नामा आता सुक्या देखत कशाला माझ्या आब्रो काढतो या.
नाही काय बोलत. बरं मी काय म्हणतोय, ते मी सांगितलेलं कामाच काय झालं?
कुठलं रे काम?
ए ए ना मॅ तीच ना.
तिथेच.
ए ए सरपंच, दगड्या जिरवायच नाही आपल्याला.
आणि मग
ए
नामा ए नामा, तुला माझा जीवच घ्यायचा आहे का?
तर
हा नाही जीवच घ्यायचा आहे का मला सांग.
का?
मी एखादा कासरा घेऊन आपला आंब्याच्या झाडाला कुठेतरी फास लावून आपला संपून जातो बाबा. मग तुझ्या समाधान वाटेल तुझ्या जीवाला, पण त्या दगड्याच्या तेवढं दाड्याला मला काय देऊ नको.
ए काय सरपंच, आता तुम्ही गडी आहे का बाहेर राहू? आयला अवघड आहे ना काही. हा एवढं भीती तुम्ही वागाय बी तो.
वागला का तो माहिती आहे ना कमरेला घेऊन लावल.
ए नाम्या लगाई बाईच्या जन्माला यायचं, ती गाड्या जन्माला आलेला का? हे ह्याच्याच्यानं काय होणार नाही, ह्याच्यात दमच नाही रे.
नाहीतर काय,
ए पंक्चर छाप, तुझ्यातला दम आहे ना, मग तू जाऊन सांग की त्या दगड्याला.
सांग की.
माझा काय संबंध? सरपंच कोण आहे रे?
हा सर, मग सरपंचानं सांगितलं पाहिजे.
सरपंचाने केलं पाहिजे का नाही?
सरपंच
आता कशी फाटली फाटली ना.
सांग जरा नामा.
सांगतोस का जाऊन?
आता गे बस की, आता कशाला काय तुझं.
सरपंच, आता तुम्ही सरपंच आहे म्हटल्यावर तुम्हीच केलं पाहिजे का नाही? हा
अरे नामा सरपंच हाय बरोबर आहे, पण तुला माहित आहे ना तो दगड्या कसा आहे ती, त्याचं लय भ्या वाटतं रे मला, म्हणून मी तुझ्या मागं जपतो या.
तर तर
तू लाव नियोजन.
नाम्या
गंगी आली माझी.
त्यांना तर दिवस टाइम काहीच कळत,
ए उठ रे.
झालं सुरू यांचं.
टाइम मिळाला की चालूच होतं यांचं.
बस बाया.
ए कुठं काय चालू केलं आईला, नुसतं येऊन बसली नाही तर.
हा बसली बसली की आता तुम्हाला नुसतं चान्सेस पाहिजे हो, नुसतं टाइमच पाहिजे.
हा
सकाळ दुपार संध्याकाळ त्या डॉक्टरनं गोळी खायला सांगितलं की ह्यांचं चालूच झालं, टाइम मिळाला की चालू झालं,
ए गबसा मुर्द्यांनो, जरा तरी तोंड बंद ठेवा की तुमची, जाईल तिथं बॉम्ब व्हायच.
चालूच आहे. बोल तू, बोल
सरपंच आज सकाळ सकाळी लवकर आलंय, लुंगी लावून झालंय. हा सुक्या पण आलाय, नाम्या पण आलाय आणि गंगे पण आहे. हा
बोल तू.
ए गंगे, तू का पिटलेस एवढी?
अरे येताना तो ढेरपोट्या भेटला. नाही नाही ते बोलला मला.
काय म्हणला?
मला म्हणतोय कसा, ए गंगे, दगडूशेटला सांगून तुझा कायमचा बंदोबस्त करीन.
काय ते ढेऱ्या तुझ्या आईला त्याला लय मस्ती आले रे.
हा तसा म्हणला मला त्यो.
हा
मी बी काय गप्प बसली नाही.
होय की लागा.
मी म्हणलो, ए त्या दगडूशेटला जाऊन सांग जा, त्याचा लवकरच मुडदूस माझा नाम्या बांधणार आहे म्हणून.
हे बघ ना, आम्ही असं आहे बघ, केलं ना गंगेनं घोळ सगळा.
अगं गंगेत तू कशाला गेलती त्याला सांगायला?
अरे मग तो तसं बडबडला की मला.
सगळा घोळ करून ठेवलास बघ. आता लागा मला दुसरा काहीतरी प्लॅन काढला पाहिजे.
लगा नाम्या, मी म्हणतो तू बाबा गंगेला कुठली गोष्ट सांगत जाऊ नको, तिच्या तोंडात एकतर राहत नाही.
ए सरपंच, तोंड बंद ठेवा तुमचं. माझा नाम्या भितोय वय, तो दगडा येऊ दे नाही तर दगडाचा बा येऊ दे.
बर
लावते घर जाळ ते माझं आता. अगं पण तू कशाला गेली होती त्याच्याकडं?
बर आता
आता ती चाभर आहे, आता आपल्या आधी बातमी पोच होणार तिथं.
असं प्लॅनिंग आहे बी यांचं. दगडूशेठचा दारूचा धंदा बंद पाडण्याचं यांचं प्लॅनिंग आहे. तर आपण काय करावं, जाऊन दगडूशेठला जाऊन सांगावं, दगडूशेठ गंगी सुक्या नाम्या आणखी सरपंच तुमचा दारूचा धंदा बंद पाडणार आहे ती, असं आता जावावं आणि दगडूशेठच्या कानावर घालावं.
मी गेली नव्हती, येताना तो गाठ पडला आणि मला हाक मारली त्यानं.
बरं थांब जरा 2 मिनिटं, फोन लावतो.
कुणाला लावतोय?
जुल्याला लावतो. जुल्या कुठं आहे रे? हा
काय माहित.
एक काम कर, त्या दगडूशेठच्या हिरीव जा, तो आता हिरीव असेल, त्याला जाऊन म्हणावं सरपंचाने मिटिंग ठेवल्या म्हणावं संध्याकाळी, आणि त्याला म्हणावं ते मिटिंगला बोलवलंय, ते मला काय माहित नाही म्हणायचं कशाची मिटिंग आहे, तुम्ही फक्त मिटिंगला या, एवढं जाऊन सांग जा. आत्ताच्या आत्ता जा, ठेव फोन. हा आता झोल्या जाऊन सांगतोय
म्हणजे ती
सरपंचाने मिटिंग ठेवल्या म्हणून सांगितलंय त्याला.
लगा नामा, लगा माझा तू आता काय जीव घेतल्याच्यावर काय राहत नाही. माझं नाव कशाला सांगतो रे पुढे पुढे, सरपंचाने मिटिंग घेतली म्हणून.
आता मी मिटिंग ठेवल्या म्हणून सांगू दे का, म्हणजे येईल का तो? सरपंचाने ठेवल्या म्हणून सांगितलं पाहिजे की.
लगा आता तू
ए सरपंच, ती काय म्हणते ती ऐकायचं कळलं काय? लय बडबड करायचं नाही.
त्याला
शांत बसा.
अरे ते सरपंच, तुला सरपंच सरपंच करू नको, ते दगड्या तुला माहिती ना काय घेऊन येतो, तुझं डायरेक्ट तूच फोडून टाकेल तो.
काय नाही होत मीटिंग मध्ये, तसलं काय करत नाही, गावकऱ्यांच्या देखत कशाला करतोय, मी आहे की तिथं, माझं निस्तर तू काय असेल.
ए सरपंच, एवढं बेदर आहे तुम्ही.
बघ बाबा नाम्या
मग काय बाईच्या वर आहे.
लगा आता लगा सरपंच झालं म्हणून ही पण ती गंगी पण काय पण बोलताय मला.
बर नाम्या, ह्याच्यात मग तूच फक्त मार्क काढू शकतोस, काय ते तूच बघ बाबा.
होय लावा घोडा आम्हालाच, आईला सुधारायला नाही का तुम्ही?
नामा काय तर आयडिया काढ आणि तूच पुढे होऊन तूच सगळं निस्तर. सरपंचाचं नाव पुढे केलंय पण सगळी भानगड तू करायची मीटिंग मध्ये.
हम्म हम्म सरपंच केलंय, जा सरपंच झालाय तुम्ही आणि झक मारतोय आम्ही.
हा
मग
असू दे नामा, तुझ्यामुळे मी सरपंच आहे. काय तर डोकं लढेव.
आईला या गंगीन सगळा घोर करून ठेवलाय, काय करावं. बर चला उद्या मीटिंग मध्ये बोलतो माझं मी काय बोलायचं.
हा
हा हा आपण ती तुम्ही तिथं झक माराय सगळी, नाही माझ्या ना नुसतं माझ्या मागे दडाय नाही, तुम्ही पण बोलाय तिथं.
मीटिंग मध्ये
सरपंच आहे की सरपंच माग आहे तुझ्या, मी पुढे
होय कळलं की? होय
आणि मी पण आहेच
ढकलू नको.
होय
की, मी पण आहेच की, कशाला भेटतोय आहे ना, सरपंच पण आहे.
हा यो आहे. हा
हा
बघूया बघूया काय करताय सर.
ए गंगे, ना माझ्या माग सरपंच आहे यो, कळलं का? हा
वय.
बर जाऊ का मी मग नाम्या?
घर जात आहे माझं, पडदीत जावं आता.
मला पण काम आहे, गिराईक येऊन थांबल्यास तिली सकाळच्या पारी उठवलेच चालतंय. जाऊ का सरपंच? हा चल. हा गंगे जातो काय?
ए सुका पारोशे सांगोळ कर जा, नाही गिऱ्हाईक नाही भेटणार तुला.
हा जातो जातो.
नामा आता मी पण निघतो बाबा, नाही तर तुला माहित आहे ना सरपंचीन काठी घेऊन इथं येईल. जाऊ का?
सरपंच, त्याच्या पुढं बी काय होतंय आम्हाला माहिती आहे.
हा सांग बाबा सांग, सगळ्या गावाला सांग. आता तुम्ही काय दोघं आहे म्हणलं, आता काय तुमचं राजा राणीचं चालणार.
राहिले 4 भांडी धुवा.
अगदी घरात भांडी घासत बसलो होतो. मी फोन केला, म्हणलं हाय त्या अवस्थेत याच. सरपंच लगेच हाय तसं झालाय टावेलवरच. बर गंगे, चहा ठेव की, चल लवकर, सगळा घोळ करून ठेवलायस तू.
ए मग काय त्याचं ऐकून घ्यायचं होतं काय?
तर लाडाचा येऊ नकोस.
अरे या रे वाल्या कुठं आहेस रे? आला का विहिरीला पाणी किती लागले? कावा येतो डोलगे घेऊन आणि इंजान बी घेऊन ये संगट, पाणी काढलं पाहिजे. हा.
अरे देवा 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 देवा, कुठं दगडूशेठ एवढा जाऊन बसलाय, काय कळना आणि सवर्ण झालंय. चालून चालून कंबारट दुखायला लागलं, गुडघं दुखायला लागलं, पाक दम भरलाय खरं म्हणजे काय करावं. दगडूशेठसाठी किती फिरायचं, किती फिरायचं. काय दगडूशेठ कुठं जाऊन बसल्यात, काय कळना आणि सवरणा पडलू, गुडघ्याला लागलं. I I I I I I I I गुडघं फुटलं. अरे देवा देवा देवा, दगडूशेठ कुठं आहे कुणास ठाऊक, काय कळणार सवरणा झालंय. आय वाटत I वाटत I I I I I I
ये लवकर. मी आहे की रे आल्या का सकाळच्यानं बसलो इथं.
I I
ये लवकर. हा.
I I I I देवा देवा, I I I I I I कंबारट दुखायला लागलं, गुडघं दुखायला लागलं. दगडूशेठ इथं बसला वे.
देव्यानं काय एवढं का दमलायसा?
अहो तुम्हाला, अहो अहो बसतो.
बसा आधी. अहो बसा, डाबे लागल फुकट जाचीला. बसा.
I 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 देवा देवा देवा. अहो सगळ्या माळांनी सगळ्या माळांनी सगळ्या झाडा झुडपा सगळं रान तुडवत आलो पावसाळ्याचं चिखलातनं, सगळं गुडगण सगळ्या पेंढऱ्यान कंबाटन मांड्या दुखायला लागल्या. त्या नाम्यानं दारूचा धंदा बंद करायचा तुमचा म्हणून मिटिंग घेतली या आणि सगळं गाव त्यानं फिरवलंय की.
त्याच्या मायला त्या नाम्याच्या त्याला बघायला लागतंय लवकरच. एकदा हिरेचं काम झालं का नाही मग मोकळाच आहे.
त्यानं आपली पार्टी पाडली ती पाडली आणि आता दारूचा धंदा पण बंद करायला लागलाय ना.
त्यामुळं त्यांना आम्ही आता खटका एकदा मिटवला पाहिजे बघा दगडूशेठ.
गाव फुलवलं ते फुलवलं, आमचं घर बी फुलवलं.
हा, आणि म्हणतो दगडूशेठचा दारूचा धंदा बंद करायचा. सगळी माणसं त्याच्याच बाजून बोलायला लागले. ती आपली पार्टी पाडली ती पाडली, आणि वरनं हे अनेक देव बसलाय डोम घेऊन शरा. काय करायचं, काढा काय
पार्टी पाडलेली झेट मला आहेच, पण आता माझं धंदा बी बंद करायला लागला काय?
हो,
एवढी कुठनं गोळ मिळाली त्याला?
बघा म्हणजे झालं
त्या नाम्याचा बंदोबस्त करायला लागणार आता.
असं.
अण्णा, तुम्हाला माहित आहे ना का आपला दरारा कसा असतोय ते?
हो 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 हो.
काय मग अण्णा निवांत बसलाय?
काय रे? होय बसलोय.
हिरीला पाणी जोरात लागले म्हणायचं.
हा, इथं काय लाडीगोडी लावायलायस का काय?
मग
मुद्द्याचं बोल. कमरेला काय असतं माहित आहे ना का?
अहो ऐका की, तुम्हाला सरपंचानं सांच्या पारी मीटिंगला बोलवले.
मला सांग, तू सरपंचाचा चमचा आहेस का त्या नाम्याचा चमचा आहेस?
चमचा?
अहो तो सरपंचाचा चमचा नव, त्यो नाम्याचा भातवाडी आहे.
ओ अण्णा, काय भातवाड्या काय
ए, कमरेला काय असतं माहित आहे?
हो नाही नाही,
चल उठ, पळ.
जातो की मग, एवढं का?
कसा आहे दरारा?
अहो दरारा दगडूशेठ नुसता नव, चार गावची माणसं म्हणते ती दगडूशेठचा दरारा लय मोठा आहे, गुत्त्यावर 10 रुपयाला येणारी लोक.
मग उठा, बघू संध्याकाळ काय मीटिंगला होतंय ते.
हा हा, शाबा. हा, I I I I I I.
आयला पाकच घायला आला की.
पाघायला आलो म्हणजे दगडूशेठ करणार काय? अहो हे चुकून बघितला का?
आयला मग मीटिंगला तर संध्याकाळी येणार का नाही?
मीटिंगला येणार की. अहो तुम्ही तरी माझं काळीच आहे सा.
चला.